निघलो बिगलो का आम्ही? हा नाही ना? बघा, नाही तर आमच्या कार्यवाही
उद्या कारवाई.
नाही ना? हे कुठे झाला?
नमस्कार, जय भीम. आज आपण बारामती येथील विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती आहोत. या स्टेडियमची अवस्था जर तुम्ही पाहिली तर अतिशय दुर्दैवी स्वरूपाची अवस्था या स्टेडियमची आहे. हे स्टेडियम जे आहे ते बारामती नगरपालिकेमार्फत रणजी प्लेअर असणारे आणि कर्णधार असणारे धीरज जाधव यांच्याकडे या स्टेडियमची देखभाल दुरुस्तीचे काम या ठिकाणी दिलं होतं आणि हे स्टेडियम त्यांच्या ताब्यामध्ये दिलं होतं. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून या स्टेडियमवरती कोणत्याही पद्धतीचं त्यांनी लक्ष न देता या ठिकाणी ही स्टेडियमची अवस्था ही अशा पद्धतीनं केलेलं आहे. या ठिकाणी लॉनच्या जागी गवत उगवलेलं आहे, मोठ्या मोठ्या स्वरूपाचे अशी गवत उगवलेलं आहे, स्टेडियमची दुरावस्था झालेली आहे. ते या ठिकाणी वरचं तुम्ही जर छत बघितलं तर हे छत पण सगळं सर्व पावसाच्या आणि त्या ह्याच्यामध्ये सगळं निघून गेलेलं आहे. तुम्ही जर इकडं सर्व ठिकाणी बघितलं तर अतिशय दुर्दैवी स्वरूपाचे या ठिकाणी या स्टेडियमची अवस्था झालेली आहे. खरं तर लाज वाटते की या स्टेडियमला विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, परंतु तरी देखील बारामती नगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत आहे. याच अनुषंगाने आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देखील पत्रव्यवहार केलेला आहे की या स्टेडियमचं जे जाधव यांच्याकडे जे देण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून हे काढून घ्यावं आणि त्यांनी जी या स्टेडियमच्या बाबत जी थकबाकी ठेवलेली आहे ती थकबाकी त्यांनी भरून घ्यावी. या ठिकाणी असणाऱ्या आंबेडकर स्टेडियमवरती जे लाईट आहे त्या लाईटीची देखील भरणा न केल्यामुळे येथील लाईट बंद केलेलं आहे. त्यामुळे लाखो रुपयाचं बोजा या स्टेडियमच्या माध्यमातून नगरपालिकेवरती पडलेला आहे. खरं तर नगरपालिकेने या ठिकाणी असणाऱ्या ठेकेदार जो धीरज जाधव आहे यांच्यावरती कारवाई करून त्यांनी जी थकबाकी केलेली आहे ती थकबाकी भरून या स्टेडियमची जी अवस्था आहे, जी बिकट झालेली अवस्था आहे ती चांगल्या पद्धतीनं करून विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कुठंतरी अबाधित ठेवावं आणि या ठिकाणी असणारं लाईट बिल त्यांच्याकडून भरून घ्यावं आणि या ठिकाणी असणारी सर्वच प्रकारची थकबाकी त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी आणि त्यांच्याकडून हे स्टेडियम काढून घेण्यात यावं अशी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी केलेली आहे. जर बारामती नगरपालिकेचे CO यांनी जर याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या बारामती शहरामध्ये आम्ही करणार आहोत हे या ठिकाणी सांगतो.
कुमार.